Everyone, welcome back to my channel. कशा आहे सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असताल आणि मीही मस्त मजेत आहे. तर आज खूप खुश आहे, खूप खुश आहे मी. जवळजवळ ना कॉलेज जेव्हापासून सुटलं ना त्याच्यानंतर ना आज आम्ही माझ्या मैत्रिणी, म्हणजे आम्ही तिघी जणी बेस्ट फ्रेंड आहोत, त्या आज भेटतोय. तर आज जाणार आहे मी भेटायला. तर पुढचा ब्लॉग सगळं मी तुमच्यावर शेअर करेल, माझ्या मैत्रिणी वगैरे आम्ही काय मजा करणार आहे ते सगळं. आणि एक पुन्हा एकदा आणि सोमला पण घेऊन जाते, सोम पण येत आहे. आणि पुन्हा एकदा त्या कॉलेजच्या आठवणी, शाळेच्या आठवणी सगळं काय परत एन्जॉय करायला भेटणार आहे. तर सोम तेल लावलं ना, तर चला मग डायरेक्ट आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. म्हणजे पुढचं सगळं काय आहे, मी खूप एक्सायटेड आहे जाण्यासाठी. तर चला मग.
तर फायनली मी माझ्या फ्रेंडच्या घरी, माझ्या मैत्रिणीच्या घरी, मयूरच्या घरी पोहोचले होते. आणि आता लवकरच जयश्रीही आली होती परभणीवरनं. आणि इकडं बघा, माझा एक मुलगा, जयश्रीचा एक मुलगा आणि मयुरीचा एक मुलगा आणि एक मुलगी, त्यांची अशी मस्ती चालू होती. आणि आम्हाला पण छान वाटत होतं की पहिला मैत्रीण मैत्रिणी भेटत होतो, आता मैत्रिणी पण भेटलोत आणि आमचे सगळे मुलं मुली भेटल्या. आणि मस्त असं वाटत होतं की अरे बापरे, हा क्षण इथंच थांबावा, पुढे जाऊ नये. तब्बल 12 का 13 वर्षानंतर आम्ही भेटलो होतो, कारण लवकर लवकर लग्नही झाले, ज्या त्या आपल्या आपल्या संसाराला लागल्या, त्यानंतर त्यांचं करिअरमध्ये आणि नंतर ना मुलं बाळं वगैरे, तर असा आम्हाला टाईम भेटलाच नाही की एकमेकी संग घालावा. तर मग एवढा असा आनंद वाटत होता की बापरे, असं की शाळेचे दिवस, कॉलेजचे दिवस परत आलेले आहेत. तर चला तर असं असतंच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. तर इकडे ही माझ्या मैत्रिणीची मुलगी होती.
माझ्या मैत्रिणी दोन, की नाव सांगा ग तुमचे.
मयुरी.
तर आपण किती वर्षांनी भेटलो ग? अगं लक्षात नाही काय, 12-15 वर्ष झालं असेल.
नाही ग, 12-13 वर्ष,
12 ते नाही 13 13 13
एवढं ॲक्युरेट नको सांगू, त्यांना वाटलं काय
13 वर्षानंतर भेटलेलो आहेत. आणि आता आम्ही चाललो. चल मी व्हॉइस ओव्हर देते. चला आता आपण जाऊया. कुठे झालो? मन्नाताला. चल तिकडे.
तर फायनली आम्ही आमच्या मुलांना घेऊन निघालो, जिथे की आम्ही फिरत होतो कॉलेज टाइममध्ये, तर ते आमच्या मुलांना दाखवत होतो आणि खूप एक्सायटेड होतं दाखवायला. आणि मग माझं चालू होतं, बघ तुझी मम्मी मी ह्या कॉलेजमध्ये शिकवत होतो, हे माझं कॉलेज आहे गंगाखेडचं.
आणि संत जनाबाई कॉलेजचं नाव आहे. आणि ही कॅन्टीन, जिथं की आम्ही <laughs> ऑब्व्हियसली खूप जण कॅन्टीनमध्ये वेळ घालतात, कॉलेजमध्ये वेळ घालतात. तर सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या की इथं गेल्यावर आम्ही हे करत होतो, ते करत होतो. आणि माझं कसं झालं होतं, इकडं कॉलेज झालं की ह्या साईडला जे दाखवते ना तिकडं ITI college होतं. त्यानंतर ना आम्ही पोहोचलो मन्नाथाच्या मंदिरामध्ये. मुलांना सगळं मंदिर दाखवलं जिथं आम्ही येत होतो सारखं. आणि छान आता मंदिराचं बांधकाम चालू होतं. तर मुलंही सगळे एक्सायटेड होते की मम्मी इथं यायचे, हे करायचं, ते करायचं. तर मलाही खूप आनंद होत होता. माझ्या दोन्ही मैत्रिणीला खूप छान वाटत होतं की आम्ही जिथं जिथं फिरलो, आमचा टाइम जिथं जिथं जास्त गेला ना तिथं आम्ही आमच्या मुलांना फिरायला घेऊन गेलो. आणि आता बरंच डेव्हलप झालं होतं, पण आधी इकडं पूर्ण शेती वगैरे होती, तर मस्त मजा यायची. आम्ही सुट्टीच्या दिवशी यायचं. आणि हे काय मेमरीज आहेत छान अशा. त्यानंतर घरी निघालो आणि कॉलेज सुटल्याच्या नंतर ना ज्या रसवंतीमध्ये आम्ही जायचो ना त्या रसवंतीमध्ये मुलांना घेऊन गेलो. बऱ्याचशा जुन्या आठवणीही ताज्या झाल्या आणि डोळ्यात पाणीही आलतं. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. या सुंदर अशा ब्लॉगला मी इथंच एंड करते. बाय.